नमस्कार मित्रांनो, Digital Addaमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला YouTube channel कसं सुरू करायचं हे जाणून घ्यायचं आहे. YouTube channel बनवून दाखवणार आहे आणि YouTube channel चालू करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागणार आहे, त्याच्यानंतर YouTube channel सुरू झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये व्हिडिओ कसे अपलोड करायचे, त्याला कव्हर फोटो कसा टाकायचा, टायटल कसं द्यायचं, डिस्क्रिप्शन कसं टाकायचं, याविषयी सर्व प्रकारची जी माहिती आहे YouTube चॅनलविषयी, तर ती सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि YouTube channel तयार झाल्याच्या नंतर मॉनिटाईज करण्यासाठी एक महत्त्वाचा क्रायटेरिया असतो YouTubeचा. 1000 सबस्क्रायबर आपल्याला इथं पूर्ण करावे लागतात, त्यासोबतच 4000 घंटे इथं वॉचिंगवर आपल्याला पूर्ण करावे लागतात. त्याच्यानंतर आपलं चॅनल हे मॉनिटाईज होत असतं आणि अर्निंग करण्यासाठी आपण इथं इलिजिबल होत असतो. तर बरेच जण हे आपलं चॅनल मॉनिटाईज करून चांगली अर्निंग करत आहे त्याच्यामध्ये YouTube चॅनलमध्ये. त्यासोबतच आपलं जे दुसरं चॅनल आहे प्रोग्रेसिव्ह फार्मिंग नावाचं, त्याच्यावरती 22K plus इथं सबस्क्रायबर आहेत, त्यासोबत त्याची अर्निंगसुद्धा चालू झालेली आहे. तर तसंच मित्रांनो, आपण नवीन चॅनल सुरू करून आपण इथं चांगल्या प्रकारे इथं अर्निंग करू शकतो. त्यासोबतच मॉनिटाईज कशा पद्धतीने करायचं आहे आपल्याला, तर ही सर्व माहिती आपण आता पुढे बघणार आहोत. तर आता मी तुम्हाला नवीन YouTube channel कसं सुरू करायचं आहे हे दाखवणार आहे. बऱ्याच मित्रांना असं वाटत असतं की आपल्याला YouTube channel सुरू करायचं असेल तर भरपूर इक्विपमेंट लागतील किंवा बराच खर्च येत असेल, तर असं नाही आहे. आपल्याला एक मोबाईल, आपल्याला चांगला एक अँड्रॉइड मोबाईल असेल 20,000पर्यंतचा किंवा त्याच्या पुढचा, त्याच्यामध्ये आपण व्हिडिओ शूट करू शकतो. त्याच्या 20च्या आत असला तरी करू शकतो, पण एक चांगला क्वालिटीचा कॅमेरा असणं गरजेचं असतं. सरासरी आपण इथं 20,000चा मोबाईल म्हणतोय. त्यासोबतच एक ट्रायपॉडची आवश्यकता आहे आपल्याला. सुरुवातीला आपण 200-300 रुपयाचा ट्रायपॉड घेतला तरी आपल्याला इथं चालतो. खूप महागाचा ट्रायपॉड घेण्याची आवश्यकता नसते. त्यासोबतच आता भरपूर महागाचे माईकसुद्धा आहेत, पण आपल्याला सुरुवातीला एवढा खर्च करायची आवश्यकता नाही आहे. वायरचं माईक आपण घेऊ शकतो. इथं बऱ्याच चांगल्या कंपनीतसुद्धा माईक आपल्याला अमेझॉन, फ्लिपकार्टवरती मिळतं. तर त्याच्यासाठीच आपण इथं म्हणजे YouTube channel सुरू करायचं असेल तर सर्वात आपल्याला महत्त्वाच्या तीनच गोष्टी आहेत सुरुवातीला. त्याच्यामध्ये एक मोबाईल आहे अँड्रॉइड, त्यासोबतच एक माईक आहे आणि आपल्याला एक ट्रायपॉड आहे. असे जे तीन प्रकारचे जे इक्विपमेंट आहेत हेच आपल्याला सुरुवातीला महत्त्वाचे आहेत. कमी खर्चामध्ये आपण इथं YouTube channel सुरू करू शकतो. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे YouTube channel सुरू करण्याच्या अगोदर, की आपण कसल्या प्रकारचं YouTube channel सुरू करावं. आता बऱ्याच प्रकारचे YouTube channel आहेत, त्याच्यामध्ये बरेच प्रकारचे व्हिडिओसुद्धा अपलोड होत असतात. मग आपण यातलं कुठलं YouTube channel सुरू करू शकतो? तर त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर तर आपल्याला इंटरेस्ट कशामध्ये आहे, आपल्याला आवड कशाची आहे किंवा आपण काम काय करतो, तर या म्हणजे अशा प्रकारचा जो कंटेंट असतो तर हा सगळ्यात जास्त आपल्याला चांगला इथं व्हिडिओ आपण त्याच्यामध्ये बनवू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो, आपण ज्याच्यामध्ये आपल्याला आवड आहे अशाच प्रकारचा आपण YouTube channel तयार करावं आणि त्याच प्रकारचे आपण व्हिडिओ त्याच्यामध्ये अपलोड करावे. बऱ्याच जणांना YouTube हे इंस्टाग्राम, फेसबुकसारखं वाटतं, त्याच्यामध्ये ते कसेही व्हिडिओ शूट करून टाकत असतात. म्हणजे कॅटेगरी ही निवड केलेली नसते, कधीही कुठं आपण गेलो तर तिथला व्हिडिओ शूट करायचा आणि टाकायचा, असं YouTube चॅनलवरती चालत नसतं. म्हणजे आपल्याला एका एका कॅटेगरीची इथं निवड करावी लागेल, त्याच्यानंतरच आपण चांगल्या प्रकारे किंवा प्रोफेशनल YouTube channel आपण इथं चालू करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी YouTube channel कसं करायचं हे दाखवणार आहे. तर सगळ्यात अगोदर तर आपल्याला YouTube channel सुरू करायचं असेल तर आपल्याला एक जीमेल अकाउंट असणे इथं गरजेचं आहे. तर ते मी दाखवणार आहे आपल्याला जीमेल अकाउंट कसं तयार करायचं आणि त्याच्यानंतर YouTube चॅनल कसं तयार करायचं. तर YouTube चॅनल सुरू करण्यासाठी आपल्याला आपण ज्या ठिकाणी आपण व्हिडिओ बघत असतो YouTubeवरती, तर तेच ॲप्लिकेशन आपल्याला इथं चालू करायचं आहे किंवा ओपन करायचं आहे. तर आपण इथं मी आता ओपन करत आहे. त्याच्यामध्ये तर सगळ्यात अगोदर आपल्याला YouTube चॅनलचा इंटरफेस आपल्याला ओपन करायचा आहे. म्हणजे अशा प्रकारचा YouTube चॅनलचा इंटरफेस असतो. आता माझं हे प्रोग्रेसिव्ह फार्मिंग नावाचं जे YouTube चॅनल आहे शेतीविषयीचं, तर तो इंटरफेस इथं ओपन झालेला आहे. तर त्याच्या इथे खाली इथं कोपऱ्यामध्ये इथं आपण फोटो टाकलेला असतो, ते फोटो आपल्याला इथं ओपन करायचा आहे. त्याच्यानंतर वरती आता दिसतं इथं स्विच अकाउंट नावाचं इथं एक ऑप्शन आहे, त्या स्विच अकाउंटवरती आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. जीमेल अकाउंट तयार कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवत आहे. इथं बऱ्याच प्रकारचे आता माझे पहिले जीमेल अकाउंट आहेत, तर इथं दिसत आहे जीमेल ID त्याच्या. तर याच्यामध्ये आपल्याला वरती प्लस आयकॉन दिसत आहे, या प्लस आयकॉनवरती आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर थोडासा वेळ घेतो इथं. आता इथे एक आयकॉन दिसत आहे ईमेल किंवा फोन नंबर टाकायचा, तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक नाही करायचं. त्याच्या खाली इथं क्रिएट अकाउंट नावावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला विचारत आहे की पर्सनल यूजसाठी पाहिजे का बिझनेस यूजसाठी पाहिजे. तर आपण YouTube चॅनल हे आपलं पर्सनल यूजसाठीच असणार आहे, त्यासाठी आपल्याला इथं पर्सनल यूज क्लिक करायचं आहे. आणि इथं आपल्याला नाव विचारत आहे. आता मी YouTube चॅनल जे आहे तर digital adda नावाचं YouTube चॅनल इथं मी तयार करून दाखवणार आहे, म्हणून इथं त्याच नावाचं जीमेल आपल्याला इथं तयार करायचं आहे. आता आपल्याकडे जुना जीमेल ID सुद्धा असतो, तर जुना जो जीमेल ID आपल्याकडे असतो जे की आपण प्ले स्टोअर चालू करताना तिथं आपण तयार केलेला असतो, त्याच्यावरती पण सुरू करू शकतो. पण आपल्याला जर आपण स्पेशल चॅनलच्या नावाचं जरी जीमेल ID आपण इथं ओपन केला तर आपल्याला पुढे चॅनल चालवण्यासाठी आपल्याला इथं सोपं जातं, किंवा आपण आपल्याला इथं प्रमोशन असतील किंवा इतर काही ज्या गोष्टी आहेत यूट्यूबच्या, त्यासाठी आपल्याला हे सोपं जातं. त्यासाठी आपण इथं नवीन जीमेल ID तयार करायचा आहे. तर सगळ्यात अगोदर इथं आपल्याला नाव टाकायचं आहे. तर मी इथं चॅनलचं नाव टाकलेलं आहे digital adda. नेक्स्ट करायचं इथं नंतर. त्यासोबतच इथं जन्मतारीख आपण आपली टाकून दिली तरी इथं चालते. तर मी इथं जन्मतारीख टाकत आहे, बर्थ आपलं जेंडर टाकून घ्यायचं आणि नेक्स्ट करायचं इथं. त्याच्यानंतर इथं आपल्याला ऑप्शन दिले तीन, त्याच्यामध्ये कुठला आपल्याला निवड करायची आहे किंवा आपण इथं तयारसुद्धा करू शकतो. तर मी इथं तयार करत आहे. या बॉक्समध्ये आपण create a Gmail address, digital Adda नावाचं मला जीमेल ID इथं हवा आहे, त्याच्यामुळे मी त्या प्रकारचं तयार करतोय. इथं आपण digital adda नावाचं तयार केलेलं आहे. नंबर पण द्यायचा आहे आपल्याला इथं, म्हणजे आपलं इतर या नावाचे असले तर काही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला. ठीक आहे, तर माझं ते अप्रूव्ह झालेलं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड असा टाकायचा आपल्याला की जो सहज कोणी टाकू शकणार नाही. आता मी हे पासवर्ड टाकलेला आहे. वरती स्लाईड करायचं, yes I am in digitaladda95gmail.com. Next करायचं.
त्यासोबतच आता खाली स्लाईड करून I agree करून टाकायचं. इथं थोडासा वेळ लागतो इथं तयार होण्यासाठी आपला जीमेल अकाउंट. Digital Adda नावाचं जे जीमेल अकाउंट तयार झालेलं आहे ते आपल्याला इथं खाली दिसत आहे, त्याच्यावरती आपण इथं क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर इथं अशा प्रकारे इथं तयार झालेलं आहे. आपण इथं लोगो जे आहे खालती कोपऱ्यामध्ये त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. परत इथं वरती आपल्याला क्रिएट अ चॅनल असं इथं नाव दिसत आहे. जर आपण चॅनल क्रिएट झालेलं असेल तर इथं हे दिसणार नाही आपल्याला, त्याच्यामुळे तिथे क्लिक करायचं आपल्याला. ठीक आहे, तर इथं आपल्याला सर्वात अगोदर तर इथं आपल्याला प्रोफाईल फोटो टाकण्यासाठी ऑप्शन दिलेला आहे, change your photo or take a new phone. तर आपण इथं नवीन पण इथं टाकू शकतो किंवा आपण जे लोगो टाकायचा आपल्याला आपल्या चॅनलचा तिथं आपण क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मी लोगो इथं निवडलेला आहे, save as a profile picture. तर इथं आपल्याला थोडंसं लोड घेतो प्रोफाईल पिक्चर येण्यासाठी. अशा प्रकारे इथं आलेलं आहे आणि नेम digital adda, त्यासोबतच हँडल इथं तयार झालेलं आहे. हँडल आपण इथं एडिट करू शकतो. इथं मी डिजिटल अड्डाचं हँडल जे आहे इथं 95 टाकून बघतोय, तर इथं घेत नाही आहे, थोडंसं चेंज करावं लागेल आपल्याला इथं. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथे डिजिटल अड्डाचं जे हँडल आहे ते तयार झालेलं आहे. सेव्ह करून घ्यायचं आपलं त्याच्यानंतर आणि क्रिएट अ चॅनलवरती आपण इथं क्लिक करायचं, म्हणजे आपलं चॅनल इथं आता तयार होत आहे. अशा प्रकारे आता आपलं इथं चॅनल तयार झालेलं आहे. digital adda नावाचं चॅनल आपलं इथं दिसत आहे. आता व्ह्यू चॅनल इथं करायचं. अशा प्रकारे आपलं आता इथं चॅनल तयार झालेलं आहे आणि इथं क्रिएट जे आहे क्रिएट ऑप्शन, तर इथं आपल्याला आता व्हिडिओ जे काय आपण व्हिडिओ तयार करणार आहोत पुढचे, तर या क्रिएट इथं क्लिक करून आपण इथं व्हिडिओ अपलोड करू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो इथं आपण YouTube चॅनल तयार केलेला आहे. आता याच्यानंतर YouTube चॅनल तयार केल्याच्या नंतर आपला जो YouTube चॅनल आहे तो सर्च बॉक्समध्ये यावं किंवा सगळ्यांना आपलं चॅनल सर्च केल्यानंतर दिसावं याच्यासाठी काही सेटिंग्स असतात. त्यासोबतच त्याच्यामध्ये आपल्याला आपले जे इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, तर जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत आपले इतर, त्याच्या लिंक आपण इथं देऊ शकतो. त्यासोबतच आपल्या चॅनलमध्ये ज्या काही सेटिंग्स आहेत इतर, या सर्व प्रकारच्या सेटिंग्स आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशा प्रकारे इथं आपण YouTube चॅनल तयार करून आपण YouTube चॅनलवरती व्हिडिओ आपण नंतर अपलोड करू शकतो. अशा प्रकारे आपला हा आजचा व्हिडिओ आहे. आपल्याला हा व्हिडिओ किंवा यामधील जी माहिती आहे आपल्याला आवडली असेल तर नक्की आपले व्हिडिओ लाईक करा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.